मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत शिक्षक प्रशिक्षणार्थी म्हणून रुजू असणाऱ्या जे सहा महिने पूर्ण केलेले जे प्रशिक्षणार्थी आहेत यांच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी प्राप्त झाली आहे. पाहू शकता त्यांच्यासाठी पुढील पाच महिन्याची जी पुनर्नियुक्ती आहे ही पुनर्नियुक्तीसाठीचा मार्ग मोकळा झाला आहे. पाहू शकता पुनर्नियुक्ती मिळणार आहे. या अगोदर असं सांगण्यात आलं होतं की शालेय सुट्ट्यामुळे पाहू शकता ज्या नियुक्ती आहे ही नियुक्ती लगेच मिळणं शक्य होणार नाही, जून महिन्यानंतर मिळेल. पण पाहू शकता अखेर शिक्षक प्रशिक्षणार्थींची पाच महिन्याची मुदतवाढ होणार आहे. या संदर्भात पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या कौशल्य योजनेअंतर्गत जिल्ह्यातील शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर कालावधीत वाढ करण्यात आली, मात्र तरीही सदर प्रशिक्षणार्थींना कार्यमुक्त करण्यात आले होते. आता याबाबतचे वृत्त पाहू शकता सर्वप्रथम लोकसत्ताने प्रदर्शित प्रकाशित केले होते आणि त्यानंतर शिक्षक आमदार पाहू शकता सुधाकर अडबाले यांनी पाहू शकता मंगळवारी शिक्षणाधिकारी यांना दिलेल्या निर्देशानंतर तात्काळ मुदतवाढीचा आदेश जो आहे हा निर्गमित करण्यात आला आहे. यामुळे पाहू शकता शेकडो प्रशिक्षणार्थींना दिलासा मिळाला आहे. आमदार अडबाले यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळा शिक्षकेतर कर्मचारी यांच्या समस्या निवा निवारणार्थ सोमवारी बैठक आयोजित करण्यात आली होती आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी कौशल्य योजनेअंतर्गत दहा मार्च दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार जिल्ह्यातील सातशे तेरा प्रशिक्षणार्थी यांच्या सहा महिन्याचा कालावधी वाढवून अकरा महिने करण्यात आलेला असतानाही वाढीव आदेश न देता प्रशिक्षणार्थ्यांच्या कार्यमुक्ततेचा आदेश देण्यात आला होता. बैठकीत हा विषय मांडताच आमदार अडबाले यांनी शिक्षणाधिकारी पाहू शकता यांना वाढीव आदेश तात्काळ देण्यात यावा असे सांगण्यात निर्देश दिले आणि त्यानंतर पाहू शकता मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कौशल्य योजनेअंतर्गत शिक्षक प्रशिक्षणार्थ्यांना पाच महिन्याचा वाढीव आदेश जी शिक्षणाधिकारी आहेत यांनी त्याचबरोबर सर्व गट शिक्षणाधिकारी यांनी पाहू शकता यांना देण्यात आलेला आहे आणि या निर्णयामुळे जिल्ह्यातील सातशे तेरा प्रशिक्षणार्थ्यांना दिलासा मिळाला आहे. पाहू शकता बैठकीत माजी आमदार यामध्ये पाहू शकता ते सुद्धा उपस्थित होते. आता या सगळ्याचा महत्त्वाचा पाहू शकता अनुशेष सगळ्यात महत्त्वाचा आहे की पाहू शकता तुमची जी इतर जिल्ह्यांमध्ये पाहू शकता पूर्ण महाराष्ट्राभर इतर जिल्ह्यांमध्ये जे जे शिक्षक प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांची नियुक्तीचा मार्ग मोकळा झाला आहे. भंडारा जिल्ह्यासाठी जरी ह्या पाहू शकता आदेश निघाले असले तरी प्रत्येक जिल्ह्यासाठी असे आदेश जे आहे लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय त्याचबरोबर जे जिल्ह्याचं रोजगार कार्यालय आहे यांच्यामार्फत जारी करून सर्व जिल्हा जे पंचायत समिती आहेत इथल्या गट शिक्षणाधिकारी यांना प्राप्त दिले जातील आणि त्यानुसार तुमचे जी शिक्षक प्रशिक्षणार्थी आहेत यांची जी नियुक्ती आहे हे नियुक्ती केली जाईल. तर अशा पद्धतीने ही पूर्ण प्रक्रिया लवकरच पूर्ण होणार आहे. अत्यंत आनंदाची बातमी आहे. पाहू शकता, शिक्षक प्रशिक्षणार्थींचा कार्यकाळ हा पाच महिन्यासाठीचा वाढणार असून त्यासाठीचा वाढलेला जो कार्यकाळ आहे ही लगेच तत्काळ नियुक्ती आता लगेचच मिळणार आहे. जशी बाकीचे जे शासकीय त्याचबरोबर खाजगी आस्थापनामध्ये रुजू असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना ज्या पद्धतीने त्यांची नियुक्ती मिळत आहे त्याच पद्धतीने शा शालेय आस्थापनामध्ये रुजू असलेल्या प्रशिक्षणार्थी आहेत यांनासुद्धा त्याच पद्धतीने नियुक्ती प्राप्त होणार आहे. आणि तुमच्या जिल्ह्याच्या ज्या आदेश आहेत, सूचना ह्या लवकरच जाहीर केल्या जातील. आणि या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.